तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
पैशांचा पाऊस पडतो असं सांगून काही रक्कम मांत्रिकाने घेतली. पाऊस पाडण्यासाठी स्मशानभूमीत पूजा देखील मांडली. बराच वेळ तंत्रमंत्र करून देखील पैशाचा पाऊस न पडल्याने फसवणूक झाल्याचे लक्षात येताच मांत्रिकाचेच अपहरण करत तब्बल 45 लाख रुपये खंडणी मागणाऱ्या दोघांना नांदगाव पोलिसांनी मोठ्या शिताफीने अटक केले. या प्रकरणातील आणखी संशयितांचा शहर पोलीस शोध घेत आहेत. पैशाचा पाऊस पडतो असा बनाव करून गुन्हेगारी स्वरूपाच्या जयेश दत्तात्रय शिंदे वय वर्ष 28 राहणार सैनिक कॉलनी चाळीसगाव, श्रावण पुंडलिक बागोरे राहणार स्वामी विवेकानंद नगर नांदगाव, जनार्दन उर्फ राजू बाळू आवारे राहणार मुंबई यांनी चाळीसगाव येथील कथित मांत्रिक गणेश ताराचंद राठोड याला नांदगाव येथे आणले. त्यास ठराविक रक्कम देत पैशांचा पाऊस पाडण्यासाठी सांगितले. मांत्रिकाने देखील चौघांना नांदगाव येथील स्मशानभूमीत पैशांचा पाऊस पाडण्याचे आमिष दाखवत स्मशानभूमीत पूजा मांडली. राठोड यांनी बराच वेळ मंत्र तंत्र जप केले, परंतु पाऊस काही पडला नाही. आपली फसवणूक झाल्याची या चौघांच्या लक्षात आलं. त्यांनी आपले पैसे परत मागितले, परंतु मांत्रिकाने पैसे परत केले नाहीत. या चौघांनी पैशासाठी मांत्रिक राठोड याचे अपहरण करीत त्यांच्या मुलाकडे 45 लाखांची मागणी केली. मांत्रिकाला मारहाण करण्याचा व्हिडिओ देखील मुलाच्या व्हॉट्सअपला पाठवत पैसे घेऊन नांदगावला येण्यास सांगितले. पैसे देणे शक्य नसल्याने कथित मांत्रिक राठोड यांच्या मुलाने जळगाव पोलिसांकडे धाव घेतली. जळगाव स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी तातडीने तपासाची चक्रे फिरवली. नांदगाव पोलिसांची मदत घेतली व मोबाईल लोकेशनवरून त्यांना मांडवड परिसरातील एका शेतातून अटक करण्यात आली. यातील चारपैकी 2 जण कारसह शेतात लपले होते, तर 2 जण मांत्रिकाला जंगलात घेऊन गेले असताना सापळा रचून या सर्वांना अटक करण्यात आली. MCN news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.